तर मित्रांनो, I R D A I चा लेटेस्ट अॅन्युअल रिपोर्ट आता आला आहे. हा रिपोर्ट तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिलीज करण्यात आला आहे. यावेळी त्यांनी सुमारे चारशे सोळा पानांचा सविस्तर रिपोर्ट पब्लिश केलाय. या संपूर्ण रिपोर्टमध्ये अनेक टेक्निकल टर्म्स आहेत आणि आमच्या टीमने बसून हा रिपोर्ट सखोलपणे अनालाइज केला आणि या लेटेस्ट रिपोर्टच्या आधारे आम्ही तुमच्यासाठी top three health insurance companies आणि त्यांचे प्लॅन्स शोधून काढले आहेत. इतकंच नाही तर या रिपोर्ट सोबत आम्ही आमचं एक वेगळं डिटेल्ड मॉडेल देखील तयार केलं, ज्यामध्ये आम्ही सर्व health insurance कंपनीजची तुलना दहा वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर केली आहे, जसं की claim settlement, incurred claims ratio, complaints volume, hospital tie-ups इत्यादी. सर्व कंपन्यांना दहा वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर रेट केले आहे आणि त्यातून तुमच्यासाठी top three health insurance plans शोधून काढले आहेत. चला तर मग सगळ्यात आधी I R D A I चे लेटेस्ट रिपोर्ट पाहूया. इथे तुम्हाला सर्व कंपन्यांचा लेटेस्ट इन्क्युर्ड क्लेम्स रेशिओचा डेटा दिसतोय. यामध्ये health insurance, motor insurance, life insurance वगैरे सगळं समाविष्ट आहे. यामध्ये जर आपण फक्त health insurance चा डेटा पाहिला तर लेटेस्ट आकडे काहीसे असे दिसतात. जसं तुम्ही पाहू शकता, ते तीन वेगवेगळे टेबल्स आहेत, प्रायव्हेट, स्टँड अलोन आणि पब्लिक health insurance साठी. आयडियल सिच्युएशन मध्ये हा नंबर साठ ते नव्वदच्या दरम्यान असायला हवा. साठ पेक्षा कमी म्हणजे कंपनी क्लेम्स सहज पास करत नाही आणि नव्वद पेक्षा जास्त म्हणजे बिझनेस साठी ते चांगलं नाही. म्हणजे कंपनी जितके प्रीमियम्स कलेक्ट करते त्यापेक्षा जास्त क्लेम्स पास करते. म्हणूनच हा रेशिओ साठ ते नव्वदच्या दरम्यान असणं महत्वाचं आहे. ज्या कंपन्यांचा रेशिओ या रेंजमध्ये नाही त्या कंपन्यांना मी लाल रंगात हायलाइट केले. आता मागील काळात आम्ही health insurance वर बरेच व्हिडिओज बनवले. त्यामध्ये लोक दोन प्रश्न खूप वेळा विचारतात, ॲको आणि नावी सारख्या नवीन कंपन्या रेकमेंड का करत नाही आणि पब्लिक इन्शुरर्स रेकमेंड का करत नाही? त्याचं उत्तर इथेच आहे. ॲको आणि नावीचा I C R खूपच कमी आहे. नावीमध्ये एक वर्ष खूप कमी, दुसऱ्या वर्षी खूप जास्त असा पॅटर्न आहे. पब्लिक इन्शुरर्सचा ॲव्हरेज I C R शंभर पेक्षा जास्त आहे, जो एक मोठा रेड फ्लॅग आहे. थोडक्यात सांगायचं तर फक्त I C R नाही तर रेड मध्ये मार्क केलेल्या सर्व कंपन्या इतर अनेक फॅक्टर्सवर देखील रिजेक्ट झाल्या आहेत. अशा सगळ्या फिल्टरिंग नंतर आपल्याकडे फक्त टॉप दहा ते बारा इन्शुरन्स कंपनीज उरतात. आता या टॉप दहा ते बारा मधून टॉप पाच ते सहा निवडण्यासाठी मी खालील सहा ते सात पॅरामीटर्सवर लक्ष केंद्रित केले. Annual business, complaints volume, hospital network, claims अप्रुव्हलची speed, feature availability आणि कस्टमर सर्व्हिस रिस्पॉन्सिव्हनेस. या सर्व पॅरामीटर्सवर रेटिंग केल्यानंतर दोन हजार सव्वीस मध्ये भारतातील टॉप सहा इन्शुरन्स कंपनीज या आहेत: H D F C Ergo, Bajaj general, Aditya Birla, care, निवा बुपा आणि आयसीआयसीआय लॉम्बार्ड. चला, या कंपन्या बेस्ट इन्शुरर्स आहेत, पण त्यांचे कोणते प्लॅन्स तुम्ही कन्सिडर करायला हवेत आणि त्यामधून कोणता प्लॅन निवडावा ते आपण पुढे पाहूया. सगळ्यात आधी या सर्व पॉलिसीजची एलिजिबिलिटी आणि मॅक्स कव्हर पाहूया. या टेबलमध्ये तुम्हाला सर्व कंपन्यांचे एक्झॅक्ट प्लॅन नेम्स दिसतील. एलिजिबिलिटी साठी आहे. एक डिस्क्लेमर आहे, अनेक पॉलिसीजमध्ये फॅमिली प्लॅन्स असतात ज्यात तुम्ही तुमची मुलं आणि पेरेंट्स ऍड करू शकता. मुलांसाठी एज एलिजिबिलिटी वेगळी असते. H D F C Ergo, Niva Bupa, Bajaj Allianz आणि आयसीआयसीआय लॉम्बार्ड यामध्ये मॅक्झिमम एंट्री एज पासष्ट वर्ष आहे. केअर सुप्रीम आणि आदित्य बिर्लामध्ये कोणतीही मॅक्झिमम एंट्री एज नाहीये, म्हणजे पासष्ट पेक्षा जास्त वयाच्या पेरेंट्ससाठी हे दोन चांगले ऑप्शन्स आहेत. मॅक्स कव्हर बद्दल बोलायचं झालं तर बजाज अलायन्स मध्ये सगळ्यात कमी पन्नास लाख आहे. बाकी सर्व पॉलिसीज मध्ये किमान एक करोडचा कव्हर आहे. आदित्य बिर्लामध्ये दोन करोड पर्यंत आणि आयसीआयसीआय लॉम्बार्ड मध्ये दहा करोड पर्यंत कव्हर मिळतो. निवा बुपा रिअश्योर थ्री पॉईंट ओ मध्ये तर अनलिमिटेड कव्हर देखील आहे. रूम रेंट लिमिट हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे. कोणतीही पॉलिसी जर रूम रेंट लिमिट ठेवत असेल तर मी ती पॉलिसी रिजेक्ट करते. इथे कोणत्याही पॉलिसीमध्ये रूम रेंट लिमिट नाही. बजाज आणि आयसीआयसीआय मध्ये स्वीट रूम अलाव नाही करत, जे एक्सेप्टेबल आहे, that's fine. But Niva Bupa Reassure three point O चे चार व्हेरियंट्स आहेत: क्लासिक, सिलेक्ट, एलिट आणि ब्लॅक. ब्लॅक व्हेरियंटमध्ये डिलक्स आणि सूट सुद्धा मिळतो. आता पाहूया की या पॉलिसीज मध्ये खास काय आहे, म्हणजे तुम्ही त्या का कन्सिडर कराव्यात. एच डी एफ सी Ergo मध्ये डे वन पासून दोन गुणा जास्त कव्हर मिळतो. प्लस बेनिफिट असल्यास तीन गुणा जास्त कव्हर मिळतो आणि रिस्टोरेशन बेनिफिट सोबत चार गुणा कव्हर मिळतो. सुपर सिक्युअर बेनिफिट सोबत पाच गुणा कव्हर मिळू शकतो ऑप्टिमा सुपर सिक्युअर पॉलिसीमध्ये. केअर सुप्रीमचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे यामध्ये एंट्री एज नाहीये. पासष्ट वर्षावरील लोकांसाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. बेस लिमिटवर पाच गुणा कव्हर मिळतो. निवा बुपा रिअश्योर थ्री पॉईंट ओ मध्ये कॅशबॅक प्लस फीचर आहे. हे कॅशबॅक नाही, कॅश बॅग म्हणजे एक वॉलेट जे निवा बुपा ऍपशी लिंक्ड असतं. क्लेम न केल्यास दहा टक्के पहिल्या वर्षी आणि पुढील वर्षात पाच टक्के कॅश बॅक मिळतो. निवा बुपामध्ये ग्लोबल कव्हरेज आहे. प्लॅन्ड किंवा एमर्जन्सी ट्रीटमेंटसाठी जगात कुठेही क्लेम करता येतो. ब्लॅक व्हेरियंटमध्ये पाच करोड पर्यंत ग्लोबल कव्हर मिळतो. One forty five pre existing disease साठी डे वन पासून कव्हर मिळतो. आदित्य बिर्लामध्ये काही क्रॉनिक डिझीज साठी ऍड ऑन सह डे वन कव्हर मिळतो आणि पाच गुणा कव्हर ऑप्शन आहे. बजाज अलायन्स मध्ये मॅटर्निटी बेनिफिट्स आहेत, पण ओव्हरऑल बेसिसवर ते थोडं वीक आहे. आयसीआयसीआय लॉम्बार्ड दहा करोड पर्यंत कव्हर देतं आणि इंडिया बाहेरही व्हॅलिड आहे. ट्रॅव्हल करण्यासाठी चांगलं. रिस्टोर बेनिफिट म्हणजे एकदा क्लेम केल्यानंतर दुसऱ्या क्लेमसाठी कव्हर पुन्हा रिस्टोर केला जातो. केअर, निवा बुपा, आदित्य बिर्ला आणि आयसीआयसीआय लॉम्बार्ड यामध्ये अनलिमिटेड रिस्टोरेशन आहे. एच डी एफ सी Ergo आणि बजाज अलायन्स मध्ये फक्त एक वेळा रिस्टोरेशन करू शकतो. एच डी एफ सी मध्ये ऍड ऑन म्हणून अनलिमिटेड मिळतो. वेलनेस बेनिफिट्स, हेल्दी लाईफस्टाईल ठेवल्यास एक्स्ट्रा बेनिफिट्स. केअर सुप्रीम, निवा बुपा आणि आदित्य बिर्ला देतात प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन वेलनेस बेनिफिट सुद्धा आहेत. हेल्दी लाईफस्टाईल ठेवल्यास एक्स्ट्रा बेनिफिट्स मिळतात. आता हे बेनिफिट्स केअर सुप्रीम, निवा बुपा आणि आदित्य बिर्ला देतात. आता प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन, ऍडमिशन आधी आणि डिस्चार्ज नंतर किती दिवस कव्हर? आदित्य बिर्लामध्ये प्री हॉस्पिटल नव्वद दिवस आहे. डिझीज वाईज सब लिमिट नसणं खूप महत्वाचं आहे. हार्ट किंवा इतर डिझीजसाठी लिमिट असू नये. शॉर्ट लिस्ट केलेल्या पॉलिसीजमध्ये कोणतीही डिझीज वाईज लिमिट नाही. निवा बुपा रिअश्युअर थ्री पॉईंट ओ मध्ये वन फॉर्टी फाईव्ह डिझिजेससाठी डे वन पासून कव्हर आहे. प्रीमियम थोडं वाढू शकतं, पण कव्हर लगेच सुरू होतं. बाकी पॉलिसीज मध्ये तीन वर्षांचा वेटिंग पिरियड आहे. आता प्रामाणिकपणे सांगा, हे सगळं पूर्णपणे समजलं का? साठ टक्के तरी क्लॅरिटी आली का? बहुतेक लोकांचं उत्तर असतं नाही आणि ते ठीक आहे, कारण हे सगळं फ्रीमध्ये करून देणारी एक कंपनी आहे माझ्याकडे. त्या कंपनीचं नाव आहे डिट्टो इन्शुरन्स, झिरोधा backed company. Free consultation call book करा. स्पॅम फ्री पॉलिसी आहे. Google rating four point nine out of five आहे, ते पण nine thousand plus reviews. Claims process Ditto team handle करते, म्हणून एक्सपिरियन्स स्मूथ आणि स्ट्रेस फ्री असतो. आता शेवटी पाहूया दोन हजार सव्वीस साठी top three health insurance plans. H D F C Ergo Optima Secure, Niva Bupa Reassure three point O Black, Aditya Birla Active One Max. हे कोणत्याही पर्टिक्युलर ऑर्डरमध्ये नाही आहेत. फायनल डिसिजन घेण्याआधी सर्व प्रीमियम्स कॅल्क्युलेट करा आणि जर तुम्हाला ती मेहनत नको असेल तर डिट्टो इन्शुरन्स कडून फ्री कन्सल्टेशन कॉल बुक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की छानसा कमेंट करा आणि तुमच्या कोणत्याही गरजू व्यक्तींना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर धन्यवाद.